अवघे गरजे Pandharpur चालला नामाचा गजर. सध्या सर्वत्र हरिनामाचा गजर सुरू आहे. भाविक भक्तांचा मळा फुलला आहे. चंद्रभागेचा तीर भाविकांनी फुललाय. चंद्रभागेचा तीर भाविकांनी फुललाय. वारकरी या ठिकाणी स्नानासाठी आलेले आहेत. एक वेगळाच उत्साह आनंद आज सर्वांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळतोय. याविषयी माहिती देतात आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी, पाहूयात.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. दस्तूर खुद्द पांडुरंगाने सांगितलं आहे की आषाढी आणि कार्तिकीला मला विसरू नका आणि त्यामुळेच भाविक भक्त आषाढी कार्तिकीच्या वेळी पंढरपूरला येतात. आपण पाहत असाल, आषाढीसाठी भाविक भक्त पंढरपुरात दाखल झालेला आहे. चंद्रभागातील हा भाविक भक्तांनी फुलून गेलेला आहे. सगळीकडे पांडुरंग हरी, वासुदेव हरी, ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष सुरू आहे. भाविक भक्त हरिनामात हरवून गेलेले आहेत. विठ्ठलाची दर्शन रांग 2 किलोमीटरच्याही पुढे गेलेली आहे. भाविक भक्त चंद्रभागेत स्नान करण्यासाठी येत आहेत. आल्यानंतर पहिल्यांदा स्नान, पुंडलिकाचं दर्शन आणि मग विठोबाचं दर्शन ही परंपरा आहे आणि त्यामुळे सध्या चंद्रभागा घाट हा पूर्णपणे भाविक भक्तांनी फुलून गेलेला आहे. सगळीकडे भाविक भक्त पांडुरंग हरी वासुदेवाचा जयघोष करत आहेत, स्नान करत आहेत, काही नौकाविहार करत आहेत आणि सगळं वातावरण, सगळं चंद्रभागेत तीराचं वातावरण सगळं भक्तिमय झालेलं आहे. भाविकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे, कारण विठ्ठल आस, विठ्ठल दर्शनास, विठ्ठल आमचा श्वास, विठ्ठल दर्शनाचीच आस हा विचार घेऊनच भाविक भक्त पंढरपूरला येतात आणि पंढरपूरला आले की ते हरिनामात हरवून जातात. आणि म्हणूनच या भाविक भक्तांकडे पाहिलं की एक गोष्ट मनोमन पटते, आपण किती जरी प्रगती केली तरी सुद्धा खरं सुख, शांती, समाधान, आनंद ईश्वर चरणी आहे, हरिभक्तीमध्ये आहे, पांडुरंग भक्तीमध्ये आहे. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Pandharpur.